बीडमध्ये भरदिवसा थरार, अंकुश नगर भागात प्लंबरवर गोळीबार करून निर्घृण हत्या. बीड. बीड शहरात गेल्या काही दिवसांपासून असलेली शांतता मंगळवारी दुपारी पुन्हा एकदा भंग पावली. शहरातील अंकुश नगर भागात एका प्लंबिंग कामगारावर अज्ञात हल्लेखोरांनी प्रथम गोळीबार केला आणि त्यानंतर तीक्ष्ण हत्याराने तोंडावर वार करून त्याची निर्घृण हत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण बीड शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार हर्षद दादा शिंदे, वय 35, राहणार housing colony, Dhanora road, Beed हे प्लंबिंगचे काम करतात. मंगळवार 6 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास ते अंकुश नगर भागात कामासाठी गेले असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर झडप घातली. हल्लेखोरांनी आधी बंदुकीतून गोळीबार केला आणि त्यानंतर अत्यंत क्रूरपणे तीक्ष्ण हत्याराने त्यांच्या तोंडावर वार केले. या भीषण हल्ल्यात हर्षद शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासादरम्यान पोलिसांना घटनास्थळी बंदुकीच्या गोळीची रिकामी पुंगळी सापडली आहे. फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने हे पुरावे ताब्यात घेतले असून तांत्रिक तपास सुरू केला आहे. पोलीस प्रशासनाची धाव. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस उपअधीक्षक पूजा पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे शिवाजी बंटेवाड, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज आणि शिवाजीनगर ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. भरदिवसा झालेल्या या हत्याकांडामुळे बीडमधील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. आरोपींनी हे कृत्य नेमक्या कोणत्या कारणातून केले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी बीड स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके वेगवेगळ्या दिशेला रवाना झाली आहेत.